Congress प्रदेशाध्यक्षांनी Prakash Pagare यांना घेतले खांद्यावर. भाजपा पदाधिकाऱ्यांनी साडी नेसवून पगारे यांना केले होते अपमानित. आरोपींवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल न केल्याने काँग्रेसचे डीसीपी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. काँग्रेसचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी कल्याणमध्ये येऊन काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी Prakash Pagare यांना खांद्यावर उचलून त्यांचा गौरव केला. काही दिवसांपूर्वी Prakash Pagare यांना भाजपा जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी नरेंद्र मोदी यांचा आक्षेपार्ह फोटो व्हायरल केल्याप्रकरणी साडी नेसवून अपमानित केले होते. यानंतर सर्व स्तरातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. या प्रकरणी भाजपा पदाधिकारी यांच्यावर ॲट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल न करता फक्त अपमानित केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच्या निषेधार्थ आणि भाजपा पदाधिकारी यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी तसेच सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी कल्याणमध्ये डीसीपी कार्यालयासमोर काँग्रेसच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ उपस्थित होते. यावेळी सकपाळ यांनी प्रकाश पगारेंना ब्लेझर, गांधी टोपी घालून भगवान गौतम बुद्ध आणि संविधानाची प्रत देऊन त्यांचा सन्मान केला.